कराड येथील सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर दिलीपकुमार कसबे यांना मुन्शी प्रेमचंद स्मृती सन्मान पुरस्कार जाहीर. राजस्थानच्या कोटा अकॅडमीच्या वतीने देण्यात आला पुरस्कार. मान्यवरांनी केले अभिनंदन. कराड येथील रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या हिंदी विभागातील प्राध्यापक डॉक्टर दिलीपकुमार कसबे यांना संगम अकॅडमी, कोटा, राजस्थान यांच्या वतीने देण्यात येणारा मुन्शी प्रेमचंद स्मृती सन्मान पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. हा पुरस्कार शिक्षण, साहित्य आणि कला या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. या उल्लेखनीय यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने यांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर दिलीपकुमार कसबे यांचा नुकताच सन्मान करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक SA Patil, प्राध्यापक नेताजी सूर्यवंशी, प्राध्यापिका माधुरी कांबळे तसेच नॅक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर गिरीश कल्याण शेट्टी, संस्थेचे आजीवसेवक प्राध्यापक डॉक्टर AK Patil, सर्व विभाग प्रमुख, रजिस्ट्रार डॉक्टर अरुणकुमार सकटे, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.